श्री स्वामी समर्थ. देवघर हे प्रत्येकाच्या घरातील खूप महत्त्वाचा भाग असतो. प्रत्येक घरात देवघर हे हवंच. ज्या घरात देवघर नाही त्या घराला घरपण नाही, त्या घराला शोभा नाही. आपण काय करतो, देवांची पूजा करतो, अर्ज करतो, पण आपल्याकडून अशा काहीतरी चुका घडत असतात, नकळत चुका घडत असतात, ज्याच्यामुळे आपल्याला लाभ हा होत नाही. कारण आपल्याकडून कळत नकळत देवघराबाबत किंवा पूजेबाबतीत काही चुका घडत असतात. तर आपल्याकडून अशा चुका होऊ नये यासाठी आता आपण जाणून घेऊया देवारा कसा असावा आणि देवारे ठेवण्याची दिशा, देवारा घरात कोणत्या दिशेला तोंड करून असावा याचे अठ्ठावन्न नियम. एक. सकाळी नेहमी अंघोळ झाल्या झाल्या कुठल्याही वस्तूला, व्यक्तीला हात न लावता सगळ्यात आधी पूजा करून घ्यावी. दोन. देवाला नेहमी ताजी फुलंच अर्पण करावी. काही जण काय करतात, आधी एक दोन दिवस फुलं आणून फ्रीजमध्ये ठेवतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात ती रोज थोडी थोडी देवाला अर्पण करतात. पण हे असं न करता रोज ताजी फुले मिळाली तर तीच वापरावी. तीन. पूजा करण्याआधी पूजेचे साहित्य कुठेही न ठेवता देवघराच्या खाली किंवा देवघराच्या बाजूला एखादा कप्पा करावा आणि त्या कप्प्यांमध्ये व्यवस्थित धूप, अगरबत्ती, गंध, तूप हे सर्व साहित्य पूजेचे ठेवावे. चार. देवघराच्या सजावटीचे सामानही तिथेच राहील याचीही नीट दक्षता घ्या. जर जागा कमी पडत असेल तर तिथेच तुम्हाला एखादी कापडी पिशवी असेल त्यामध्ये तुम्ही ते ठेवू शकता. पाच. देवघरात कुठल्याही संधी सांधी कोपऱ्यात नसावे. देवघरामध्ये व्यवस्थित प्रकाश पडेल, हवा खेळती राहील याचाही विचार करूनच देवघर बांधावे. सहा. देवघर हे नेहमी लाकडापासूनच बनवलेले असावे. सागवान झाडाचे लाकूड वापरले तरी चालेल. देवघर वरून नेहमी चपटे असावे. घरातील देवघराला कधीही कळस असू नये. सात. देवघर नेहमी प्रत्येक घरात ईशान्य कोपऱ्यामध्येच असायला हवं, कारण तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. आठ. पूर्व किंवा पश्चिम दिशेला जरी असेल तरी देखील चालू शकते, पण देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावं. नऊ. हे कायम लक्षात ठेवा, तीर्थक्षेत्रातून विकत घेतलेल्या वस्तू देवघरामध्ये ठेवणे टाळावे. दहा. देवघरात कुलदेवता, कुलदेवी, माता अन्नपूर्णा, गणपती, श्रीयंत्र यांची स्थापना करायला हवी. बारा. देवघरामध्ये तुम्ही ज्या मूर्ती ठेवणार आहात त्या मूर्तींची उंची ही चार इंचाहून मोठी असू नये. तेरा. मूर्तीची स्थापना करत असताना मूर्ती स्थापन करणाऱ्या व्यक्तीने आसनावरती बसून पूजा करावी. चौदा. हे कायम लक्षात ठेवा, देवघरांमध्ये नाचणारे गणपती, तांडव करत असलेले श्री शंकर महादेव, वध करताना कालिका इत्यादी मूर्ती किंवा फोटो ठेवू नयेत. पंधरा. देवघरात महादेवांच्या फोटोच्या ऐवजी लिंगाच्या रूपात पूजा केली पाहिजे, मूर्तीच्या स्वरूपात नाही. सोळा. देवघराच्या समोर पूजा करत असताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असायला हवं. सतरा. देवघरात बंद पडलेली उपकरणे म्हणजेच बल्ब किंवा लाइटिंग हे असू नये. जे चालूमध्ये आहे तीच उपकरणे देवघरात ठेवावी, जेणेकरून प्रसन्न वाटेल आणि छानही दिसेल. अठरा.
पूजा करत असताना शंखनाद किंवा घंटी वाजवावी. एकोणीस. दिवा नेहमी आग्नेय कोपऱ्यातच असावा. वीस. पाणी नेहमी उत्तर दिशेला ठेवावे. एकवीस. रोज सकाळी पूजा करत असताना आधीची जी वाहिलेली फुलं, नारळ वगैरे पुष्पहार वगैरे असतील ते वाहत्या पाण्यात विसर्जित करावे. ते घरात तसेच ठेवू नयेत. बावीस. नैवेद्य नेहमी गोड पदार्थांचाच दाखवावा. तेवीस. पूजेचे जे पवित्र जल आहे ते घराच्या अवतीभोवती शिंपडावे, घरातल्या कोपऱ्यामध्ये शिंपडावे आणि शिल्लक राहिलेले जे पवित्र जल आहे ते तुळशीला घालावे. चोवीस. खंडित झालेल्या किंवा भंग पावलेल्या मूर्तींचे विसर्जन करावे. विसर्जनाच्या अगोदर त्यांना गोड नैवेद्य दाखवून विसर्जन करावे. पंचवीस. आध्यात्मिक घरातील वातावरण हे प्रसन्न असते. ज्या घरात देवारा नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानभवनच आहे. सव्वीस. काही कारणास्तव किंवा नोकरीमुळे आपल्या आईवडिलांच्या घरापासून जर मुलगा स्वतंत्र राहत असेल तर त्याला त्याच्या नवीन कुटुंबात देखील स्वतंत्र देवारा असणे आवश्यक आहे. सत्तावीस. ईश्वर साक्षीने चाललेला संसार हा प्रत्यक्ष लक्ष्मीनारायणाचा संसार असतो. म्हणून देवपूजेशिवाय कौटुंबिक जीवन हे एक प्रकारचं दानव जीवनच असते. अठ्ठावीस. वास्तूच्या ईशान्य दिशेस ईशान्य कोपऱ्यात देवाऱ्याचे तोंड पश्चिमेला असले तरी चालते. एकोणतीस. देवघर वास्तूच्या अगर त्या खोलीच्या दक्षिण भिंतीजवळ अगर नैऋत्य कोपऱ्यात केव्हाही असू नये. असल्यास अतिपीडा त्रास उद्भवतात. देवारा शयनगृहात सुद्धा नसावा. जर शक्य नसेल तर निदान देवाऱ्यासमोर तात्पुरती लाकडी पार्टिशनची व्यवस्था करायला हवी. तीस. वास्तूमध्ये पूजा घराच्या वर अगर पूजा घराच्या खाली शौचालय असू नये. एकतीस. देवघरांमध्ये देवाचे फोटो दक्षिण भिंतीला लावू नये. पशुपक्षी, महाभारताचे युद्ध प्रसंगाचे चित्रसुद्धा लावू नयेत. बत्तीस. देवाऱ्याच्या समोर तिजोरी नसावी. तेहतीस. पूजा घरात उंबरठा आवश्यक असावा. फ्लॅटमध्ये राहत असाल तर तो भिंतीवरती बसू शकता, फक्त त्याच्याखाली लाकडी फळी ठोकून देणे. चौतीस. देवघराच्या प्रवेशद्वारासमोर देवाचे फोटो अजिबात लावू नये. पस्तीस. देवघरावरती जर रिकामी जागा असेल तर तिथे कुठलीही प्रकारची वस्तू किंवा अडगळीचे सामान ठेवू नये. निर्माल्याच्या माळा देखील ठेवू नयेत. छत्तीस. पूजाघर हे नेहमी सुटसुटीत असावं. पूजाघरात कोणतेही अडगळीचे सामान ठेवू नये. तसेच भिंतीमध्ये कोरूनही करू नये. सदतीस. फार प्राचीन मूर्त्यांचे भंग पावलेले अवशेष पूजा घरात ठेवू नये. देवाऱ्यात कमीत कमी मूर्ती आणि फोटो असावेत. अडतीस. देवाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक, मूर्ती अथवा फोटो, इष्टदेवतेचे फोटो अगर मूर्ती, लंगडा बाळकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंड, काळ्या दगडाची किंवा फारच शिवलिंग असावी. एकोणचाळीस. देवाऱ्यामध्ये एकाच देवांच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नयेत. एकाच देवांच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती असतील तर त्या दोन्हीही एकही कार्य करत नाहीत.
मात्र एकाच देवतेची मूर्ती किंवा फोटो असेल तर हरकत नाही. चाळीस. दत्त गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात अजिबात पूजू नये. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. एक्केचाळीस. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. बेचाळीस. शनीची देवाऱ्यात पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अतिउदास राहते. त्रेचाळीस. घरामध्ये मारुतीचा पंचमुखी मारुतीचा फोटो असेल तरी चालेल, पण देवघरांमध्ये मारुतीचा फोटो असू नये. चव्वेचाळीस. मुंजाची पूजा सुद्धा करू नये. त्यामुळे इतर देवता आपले काम करीत नाहीत. शिवाय त्या मुंजाळ सदतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात. पंचेचाळीस. देवघरात गायत्री मातेची सुद्धा पूजा करू नये. गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र असून त्याच्याशिवाय शिव पाळणे खूप कठीण जाते. विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यांच्यावर पडलेली चालत नाही. शेहेचाळीस. देवघरामध्ये काल कालभैरवची पूजा देखील निषिद्ध आहे. ते यम असून स्वभाव अतिउग्र आहे. सत्तेचाळीस. म्हसोबा देवघरात पूजू नये. त्यामुळे कुलदेवतेचे कुलदेवीचे छत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित असते. अठ्ठेचाळीस. देवघरात पिरांची अगर पिरांच्या चिन्हांची पूजा करू नये. त्यामुळे इतर हिंदू देवतांची कृपा लागत नाही. एकोणचाळीस. देवघरामध्ये गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. शिष्याचा कोप होतो. पन्नास. देवी देवतांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नयेत, नाहीतर ते आपली शोभा करतात. एकावन्न. देवांना माशी लागलेली असू नये. देव छिद्र पडलेले असू नये. चीर गेलेले देव, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे देव नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बावन्न. देवाच्या मूर्ती पूर्वाभिमुख असा अथवा पश्चिमाभिमुख असाव्यात. त्रेपन्न. बक्षीस म्हणून मिळालेले किंवा सापडलेले देव देवघरात पूजू नयेत. देव्हाऱ्यात विषम प्रमाणात देव असू नयेत. चोपन्न. देवघरामध्ये महालक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो अशी असावी की ज्यात माता लक्ष्मी बसलेली असेल, उभी असेल. पंचावन्न. आरती करून झाल्यानंतर पूर्ण घरभर कापूराग लावलेला दिवा फिरवावा. छप्पन. देवघराचा दरवाजा सारखा वाजत असेल, कुरकुर करत असेल तर ते चांगले नसते. सत्तावन्न. देवाचे फोटो दक्षिण दिशेला असू नयेत. अठ्ठावन्न. देवाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी लॉकर असू नये.